अ, काय घटना झाली, काय सांगता?
नाही, मी पण आता आपल्यासारखाच ऐकतोय, मलाही अशीच माहिती मिळते. मी माझ्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये बीडला होतो आणि एक खाजगी कार्यक्रम होता लग्नाचा, त्या लग्नाच्या समारंभामध्ये मी असताना ही न्यूज मला त्याच्यानंतर लग्नातून येताना कळली. ते कळल्याच्या नंतर असं कळलं की माझी पत्नी धर्माळा या गावी, माझी बहीण, माझ्या आई सर्वजण जे लेडीज दोन चार जण गेले असता तिथे कुणीतरी कदम नावाचा कोण आला होता एक, त्यांनी काय खूप घाण शिव्या दिल्या आणि कोयता आणि विळा या दोन हत्यार घेऊन आला. कोयत्याचा वार चुकला म्हणजे माझ्या पत्नीवर केलेला तो वार चुकल्याच्या नंतर त्यांनी ती खुर्ची तुटली आणि एक मुलाला ज्यांनी बघितलं, ती मुलं तिथे बसलेले होते, त्यांनी ती अडवायचा प्रयत्न केला तर त्या मुलाचा हाताला बरीच जखम झाली मोठी आणि दुसरा वार त्यानं कोयता सुटला हातातून तर विळ्यानं करायचा प्रयत्न केला, तेवढ्यात तो परत पुन्हा पोलीसला यायला त्या लोकांनी ती सोडवासोडवी केली आणि त्याच्यामुळे बालेबाल पत्नी माझी त्याच्यातून वाचली. त्याचं म्हणणं असं होतं की तुम्ही राष्ट्रवादीच्या लोकांनी इथं बोलायचं सुद्धा नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहोत, एवढंच बोलत होता. अशा पद्धतीची त्याची प्रतिक्रिया होती, एवढं मी ऐकले. ह्या गोष्टी जर करायला म्हणजे हे गुंड सोडायचं काम भारतीय जनता पार्टी करते असं मला वाटतं.
परंतु पोलीस असं म्हणतायत की हा आपसी वादाचा विषय आहे आणि आपल्या पत्नी त्या गावातून बाहेर पडल्यानंतर हा प्रकार झालेला आहे.
नाही, हे चुकीचं बोलतायत. पत्नीवर डायरेक्टली अटॅक केलेला आहे. पत्नीची ज्या खुर्चीवर बसली होती ती खुर्ची अक्षरशः तुटली. पोलीस प्रशासन चुकीचं बोलतंय आणि हे राजकीय दबावापोटी बोलतंय का काय मला माहित नाही, पण पोलीस जे कोण बोलतायत ते चुकीचं बोलतायत. तिथं अख्खं गाव साक्षीला आहे, त्याच्यामुळे पोलीस, मी काही पोलिसाची कोणाशी बोललो नाही, मला ते माहित नाही पोलीस काय बोलतात. पोलीस जरी चुकीची माहिती देत असते तर पोलीस प्रशासनावर आम्ही निवडणूक आयोगाकडे सुद्धा तक्रार करू जर पोलीस जर अशी चुकीची बोल माहिती देत असेल. कारण मी बोलतोय ती पूर्ण जिम्मेदारीने बोलतोय. मी आत्ताच दोन मिनिटापूर्वी पत्नीला बोलून बोललोय आणि बोलल्याच्या नंतर घडलेला सर्व प्रकार मी त्यांच्याकडून विचारून घेतलाय आणि त्याच्यानंतरच मी आपल्याशी बोलतोय.